असं म्हणतात की जोपर्यंत देवाचं बोलवणं येत नाही, म्हणजे दर्शनासाठी, तोपर्यंत आपण कितीही प्लॅन करा तो प्लॅन
तर आपण आता
हमारे पाप साफ करना पड़ेगा और अक्कलकोट.
सक्सेसफुल होतच नाही. नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
देवा,
तर आज होता शनिवार आणि आम्ही गेलेले गावी. गावी माझ्या भावाच्या मुलाचा बर्थडे होता आणि इतर फंक्शन्स पण होते.
हाय बोला.
ते झाल्यानंतर आम्ही ठरवलं की स्वामी समर्थ आणि गाणगापूरच्या दर्शनाला जायचं आणि प्लॅन ठरला आणि आम्ही निघालो आहोत आज स्वामी समर्थ आणि गाणगापूरच्या दर्शनाला.
Where are we going? आता हे सगळं असं टाकायचं.
या लहान मुली माझ्या बहिणीच्या, दोन्ही बहिणीच्या दोन दोन मुली आहेत, सगळ्या माझ्या उंची एवढ्या झाल्या आहेत.
Going, where are we going? कशाला?
सो आम्ही सगळे सकाळी सकाळी लवकर 4 वाजता तयार होऊन बसलो होतो जाण्यासाठी, कारण
हमारे पाप साफ करना पड़ेगा और अक्कलकोट.
इतनी सी उम्र में क्या क्या पाप कर लिया आप लोगों ने.
काही सांगता येत नाही, गर्दी पण असू शकते दोन्ही मंदिरात संगमावरती गाणगापूरच्या.
वो तो पता नहीं
सो आम्ही लवकर उठलो, सगळे तयार झाले, पण हे जे पुढचे दोन बसलेले दोन मुलं आहेत ते तयार नव्हते. ते सकाळी 6ला आले आणि आम्ही 7:15ला निघालो. तसं तर गाणगापूर महाराष्ट्र बॉर्डरवरती येतं आणि आमचं गाव जवळपास बॉर्डरच्या एक 30-40 किलोमीटर अंतरावरतीच आहे. सो गाणगापूर महाराष्ट्र कर्नाटकमध्ये येतं आणि अक्कलकोट महाराष्ट्रातच पण कर्नाटक बॉर्डरवरती येतं.
आओ हाल
सो जवळपास आमच्या गावापासून हे 3.5 ते 4 तास असं गाणगापूरचं डिस्टन्स असेल आणि अक्कलकोट जवळपास 2-2.5 तास.
अभी हम कर्नाटक में हैं. सब कर्नाटक. कर्नाटकमध्ये आहोत आणि तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रातली माती काळी असते.
सो मी इकडे सांगत होते की जसं जसं तुम्ही कर्नाटक बॉर्डर क्रॉस करता तसं तसं लाल माती यायला लागते.
कर्नाटकची जसं बाउंड्री आपण क्रॉस करत जातो, तशी लाल माती होत जाते.
म्हणजे कर्नाटकात सगळी जमीन लालसरच आहे, लाल मातीची सुरुवात होते.
So that is the main difference between Karnataka and Maharashtra geographical region, right?
महाराष्ट्रात आपली जी काळी जमीन आहे तशी कर्नाटकमध्ये लालसर जमीन यायला येते. त्यानंतर आम्ही वाटेतच एक पेट्रोल पंप होता, तिथे आम्ही वॉशरूमसाठी थांबलो होतो, पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो.
Guys, आम्ही ना आता आळंदमध्ये आहेत. एक छोटं शहर आहे आळंद.
आणि त्यानंतर या मुलींच्या अशा चुलबुल गप्पा चालू होत्या.
आम्ही इथे पेट्रोल भरण्यासाठी थांबलो आहेत आणि सुसू करण्यासाठी.
<laughs> तर इथलं वॉशरूम पण खूप स्वच्छ होतं आणि वेस्टर्न टॉयलेट होतं.
हा, तर या आणि वॉशरूमचा आनंद घेऊन जावा. तो हम अभी ब्रेकफास्ट करने आए हैं. यहाँ का कर्नाटक का फेमस सुशीला खाने वाले हैं.
के डोसा की ऑर्डर.
तो अभी हमारा सुशीला आया है. ये डोसा, let me taste.
अरे नाही, माझं तोडायचं नाही मला.
तिचा फोन.
इसके साथ हमें सांबर दिया है और कोशिंबीर. यम.
कोशिंबीर नाही आहे, ती चटणीच आहे.
कोशिंबीर आहे द्यायचे.
अच्छा, तू जा.
हमने इडली खाई, वड़े खाए, वड़े थोड़े अलग अलग ही टाइप के थे, डोसा खाया, हम सुशीला खाया एंड then हमने थोड़ा ये लिया था.
डोसा.
गर्ल्स प्लीज दिखाओ, ये गर्ल्स मुझे आज लूटने के लिए आई है.
हम खुद लेके आए हैं.
पैसा दे दो मेरा सब, जितना जितना दिया है पैसा दे.
मैं गरीब हूँ.
मुंह से लगता नहीं है तेरे. और क्या है, अब कहाँ रुके हम? Don't know. यहाँ सब कन्नड़ा कन्नड़ा चल रहा है, कुछ समझ में नहीं आ रहा है.
आज शनिवार असल्यामुळे अक्कलकोटला थोडीशी गर्दी होती, कारण अक्कलकोट सोलापूर जवळ पडतं. जवळपासच्या गावाची लोकं सुट्टी दिवशी दर्शनाला येतात. सो थोडीशी गर्दी होती, इतकी पण नाही. सो दर्शन झाल्यानंतर आम्ही गाणगापूरच्या वाटेने निघालो.
ड्रायव्हर आणि कंडक्टर झोपले आहेत. तासभर फोन केला तरी गाडी रिप्लाय नाही, काय नाही.
इकडे जे ड्रायव्हर आणि कंडक्टर होते, माझा भाऊ आणि मामाचा मुलगा, तो झोपला होता आणि उठत नव्हता. सो आम्ही त्यानंतर एक 1.5 तासावरती गाणगापूर होतं अक्कलकोट नंतर, तिथे गेलो. संगमावरती व्यवस्थित आंघोळ केली. इकडे गर्दी खूप कमी होती, म्हणजे कम्पॅरेटिव्हली 10% पण गर्दी नव्हती. आणि या छोट्याशा मुली मस्त पाण्याचा उन्हाळ्यात आनंद घेत होत्या. त्यांना खूप भारी वाटत होतं, खूप एक्सायटेड होत्या पाण्यात उतरण्यासाठी. असं म्हणतात की या संगमावरती जे लोकं आंघोळ करतात त्यांच्यावरती कुठली निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती एनर्जी या पाण्यात आंघोळ केल्यानंतर निघून जाते. आणि बऱ्याच काही काही बोललं जातं, पण I don't believe in अंधश्रद्धा. सो असं म्हणतात की कपलने दर्शन घेतल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर या पाण्यात दिवा आणि नारळ व्हायचं असतं, खूप शुभ असतं. म्हणून आम्ही दिवा आणि नारळ वाहिलं या नदीवरती. श्रावणी पाण्यात उतरली नव्हती, मग तिचं पण व्यवस्थित असं हातपाय धुतले तिने आणि दर्शन घेतलं तिने संगमाचं. त्यानंतर जिथे अधिष्ठान चालू असतं, जे लोक अधिष्ठानासाठी येतात आणि वटवृक्षाची दर्शन असतं ते आम्ही घेतलं. आणि हा होता संगमाचा व्ह्यू. तुम्ही इकडून दर्शन घेऊ शकता.
घेतलं नरसिंहाचं दर्शन आणि संगमावरनं आम्ही गेलो तर श्री दत्त मंदिराला. इकडे पण आज खूप कमी गर्दी होते, 10%च. दर्शन खूप व्यवस्थित झालं. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या परतीच्या वाटेला. वाटेत आम्ही खूप टेस्टी असा वडापाव खाल्ला आणि मस्त सूर्यास्ताचा आनंद घेतला. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.